नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. प्रसिद्ध लोकप्रिय हिंदी चित्रपट अभिनेता गोविंदा यानं पुन्हा एकदा राजकारणात एंट्री केली आहे. त्यांनी एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. अर्थातच याआधी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दोन हजार चारमध्ये त्यांनी भाजपचे पाच वेळा निवडून आलेले खासदार राम नाईक यांचा पराभव केला होता. अर्थात गोविंदानं दोन हजार चार ते दोन हजार नऊ या दरम्यान आपली राजकीय कारकीर्द चालू ठेवली, पण त्यानंतर मात्र त्यांनी पुन्हा एकदा चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि आज आपला चौदा वर्षांचा राजकीय वनवास संपला असं त्यांनी एकनाथ शिंदेंसमोर जाहीर केलं. अर्थात गोविंदा हे मुळा मुळात विरारचे आणि विरार का छोरा म्हणूनच ते प्रसिद्ध आहेत. त्यांनी आत्तापर्यंत जेवढं हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांचं योगदान राहिलेलं आहे त्यातली एक पाच वर्ष त्यांनी या राजकीय कारकिर्दीमध्ये घालवलेली आहेत. अर्थात त्यावेळी राम नाईक जे पाच वेळा निवडून आलेले खासदार होते यांचा पराभव करणं इतकं सोपं नव्हतं, पण गोविंदाची लोकप्रियता इतकी प्रचंड होती की जवळपास त्या काळात एकशे पासष्ट सिनेमांमध्ये ते काम करत होते. अर्थात त्या एकोणीसशे शहाऐंशीच्या दरम्यान त्यांचा पहिला चित्रपट रिलीज झाला होता इल्जाम म्हणून, आणि त्यावेळी जवळपास चाळीस फिल्म्स त्यांनी साईन देखील केल्या होत्या. गोविंदाला शिवसेनेनं आपल्याकडे घेण्याचं किंवा आपल्या पक्षात प्रवेश करण्यामागचं कारण गोविंदाला उत्तर पश्चिम मुंबईमधून उमेदवारी देण्याची शक्यता आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. कारण या ठिकाणी आत्ता ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि याच्या आधी अमोल कीर्तीकर यांचे वडील गजानन कीर्तीकर हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन निवडणुकांमध्ये उत्तर पश्चिममधून शिवसेनेकडून निवडून आलेले खासदार होते. पण आता कदाचित वयोमानामुळं ते यावेळी उभे राहणार नसल्याची चर्चा आहे. त्यामुळं शिवसेनेला नवा उमेदवार शोधणं अत्यंत गरजेचं होतं. भले आज मी कोणतीही मागणी न करता पक्षात प्रवेश केलाय असं गोविंदा किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणत असले तरी आत्ता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघासाठी गोविंदांना पक्षात प्रवेश दिलाय असंच म्हटलं जात आहे. आता <clears throat> यापूर्वी दोन हजार चारमध्ये उत्तर मुंबईतून गोविंदानं निवडणूक लढवली होती. <clears throat> त्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसचे संजय निरुपम हे विजयी झाले होते आणि आता उत्तर पश्चिममध्ये जर आत्ता आपण पाहिलं तर संजय निरुपम यांनी देखील या जागेवर दावा केलेला आहे आणि ते आत्ता काँग्रेसमध्येच आहेत. पण मी काही केलं तरी यंदा अपक्ष लढणार असं संजय निरुपम यांनी म्हटलं आहे. आणि अमोल कीर्तीकर यांच्यावर खिचडी घोटाळ्याचा आरोप आहे, त्यामुळे खिचडी चोराविरुद्ध मी प्रचार करणार नाही असं त्यांनी मविआला म्हटलेलं आहे. आणि याच दरम्यान गोविंदाचा शिवसेनेत म्हणजे शिंदे गटात प्रवेश होणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. त्यामुळे आता ही लढत कदाचित अमोल कीर्तीकर वर्सेस गोविंदा वर्सेस संजय निरुपम अशी होणार का हाच प्रश्न पडलेला आहे. आणि मुळातच गोविंदा हा एक लोकप्रिय अभिनेता आहे, राजकारणामध्ये देखील पाच वर्षांचा वावर त्यांचा राहिलेला आहे आणि त्यांनी आज स्पष्ट केलेलं आहे की चौदा वर्षांचा माझा राजकीय वनवास संपला आणि मुंबईमध्ये जे काही सुशोभीकरण आता या सरकारच्या माध्यमातून होतंय, वेगवेगळे प्रकल्प राबवले जात आहेत, विकास कामं होत आहेत, यामुळे मी शिवसेनेकडे आकृष्ट झालो असं गोविंदांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. एकूणच जर आत्ता आपण उत्तर पश्चिम मुंबईचा धांडोळा घेतला तर त्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातले जोगेश्वरी पूर्वचे आमदार रवींद्र वायकर यांनी नुकताच ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. तिथे ठाकरे गटाचे सुनील प्रभू हे दिंडोशीतून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. प अंधेरी पूर्वमधून ऋतुजा लटके या आमदार आहेत आणि उरलेले तीन म्हणजे गोरेगावमध्ये विद्या ठाकूर असतील किंवा आणखी वर्सोवामधून भारती लवेकर असतील आणि अंधेरी पश्चिममधून जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी अमित साटम असतील. हे तिघेही भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे या ठिकाणी निश्चितच महायुतीचं पारडं जड आहे. त्यामुळे गोविंदा जर निवडणूक रिंगणात उतरला तर कदाचित त्याला ही निवडणूक सोपी जाऊ शकते. यासाठीच गोविंदाची लोकप्रियता आणि त्या ठिकाणी महायुतीची असलेली ताकद या दोन्ही समीकरणांची जुळवाजुळव करून गोविंदाला शिवसेनेत प्रवेश देण्यात आलेला आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकंदरीतच काय की मैं सेना मीना सेना साकी से ना पैमाने से दिल बहलता है मेरा आपके आ जाने से, असं तर एकनाथ शिंदेंनी गोविंदांना म्हटलं नसेल ना? पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.